सांगोला विधानसभा मतदारसंघातील उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं या ठिकाणी गाव तिथे शाखा न घर तिथे शिवसैनिक ही भूमिका त्या सांगोला विधानसभा अ, मतदारसंघात सगळ्या ग्रामीण भागात राबवत असताना या ठिकाणी नवीन शाखेची उद्घाटनं असतील, जुन्या नव्यांना बरोबर बरोबर घेऊन जाण्याचा जो संकल्प असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल, युवासेना असेल, महिला आघाडीच्या शाखा स्थापन करणे असं या सांगोला तालुक्याच्या मिटिंगमध्ये आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर सांगोला विधानसभा मतदारसंघ हा पारंपरिक या ठिकाणी दोन हजार चौदा असेल, दोन हजार नऊ असेल, दोन हजार एकोणीस असेल, या विधानसभा मतदारसंघामधील उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाचाच शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी देण्यात येणार आणि त्याचबरोबर या ठिकाणी विजयी उमेदवार होणार असे या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं. बाळासाहेब ठाकरे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर काँग्रेसचे नाना पटोले साहेब यांना शिवसेनेचं एक शिष्टमंडळ आम्ही इथल्या सर्व, मग शिवसेना असेल, युवासेना असेल, महिला आघाडी असेल, यांना एक आम्ही जाऊन विनंती करणार आहे की जो पारंपरिक मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये ज्या ज्या वाट्याला आहे त्या वाटणी वाटणी म्हणण्यापेक्षा तो हक्क आम्ही या ठिकाणी उद्धवजींच्याकडं, आदरणीय पवारसाहेबांकडं, आदरणीय नाना पटोले साहेबांकडं शिवसेनेचं शिष्टमंडळ नेऊन या ठिकाणी आमची जागा आहे आणि शिवसेनाच उमेदवार या ठिकाणी ठाम लढणार आणि विजयी होणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त.